गेल्या तीन दिवसांपासून नाशिकमध्ये सोळावी मिनी आणि पाचवी चाईल्ड कप तलवारबाजी अजिंक्यपद स्पर्धा सुरू होती. राज्यातील एकोणावीस जिल्ह्यातील संघांनी स्पर्धेत सहभाग घेतला होता. या स्पर्धेतील विजेत्यांना राष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धेत प्रावीण्य दाखविण्याची संधी मिळणार असल्यानं खेळाडूंमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, अखिल भारतीय तलवारबाजी महासंघाचे सहसचिव डॉक्टर उदय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा सिंदखेड राजाचे लखुजीराव जाधव यांचे वंशज शिवाजीराजे जाधव यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी युवक मराठा महासंघाचे अध्यक्ष व्यंकटेश मोरे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त शेष नारायण लोंढे, राजू शिंदे, दत्ता गलाले, मोहम्मद शोएब, सागर मगरे, मिलिंद ठाकूर, जय शर्मा, तुषार आहेर, संजय फुमरे उपस्थित होते. प्रारंभी आयोजकांच्या वतीनं पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. डॉक्टर उदय डोंगरे यांनी या स्पर्धेचा गोषवारा विशद केला. तलवारबाजी हा ऐतिहासिक खेळ असून स्पर्धकांनी त्यात प्रावीण्य मिळवून देशाचं नाव उज्ज्वल करावं, असं आवाहन शिवाजीराजे जाधव यांनी केलंय.
मोबाईलमध्ये फक्त त्यामध्ये शून्य म्हणत चालले, पण तो हातातला मोबाईल काढून त्यांच्या हातामध्ये तलवार देण्याचं काम आपण सर्व पालकांनी केलं, त्याबद्दल आपल्या सर्व माता पित्यांचे मी या ठिकाणी आमच्या तलवारबाजी असोसिएशनच्या असोसिएशनच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. आणि भविष्यामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये आपले मुलं राज्यस्तरावर असेल, देशस्तरावर असेल किंवा आपली जागतिक स्तरावर आपलं नाव निश्चित निश्चितच उंचावेल. कारण महाराष्ट्र हा तलवारीच्या टोकावर जिंकणारा राज्य म्हणून त्याला मान्यता आहे. आणि आपल्या आता जर तलवारबाजीचा इतिहास बघितला तर अतिशय कमी अल्पावधीमध्ये आपले मुलं जागतिक स्तरावर चांगल्या प्रकारचे तलवारबाजी खेळत आहेत. छत्रपती पुरस्कार प्राप्त सुद्धा सर्वात जास्त मुलं आपल्या तलवारबाजीत आहेत. असं कार्य करणाऱ्या सर्व मंडळींना, हे जे बालक या ठिकाणी आलेले आहेत आणि खेळण्यासाठी आलेले आहेत, या सर्व बालकांना
सर्व लहान मुलांनी इथं लक्ष देऊन आवाज द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. शुभेच्छा सर्व लहान मुलांना. जय शिवराय.
या स्पर्धेत विविध प्रकारात यश प्राप्त केलेल्या स्पर्धकांना मेडल्स देऊन गौरविण्यात आले. मुले आणि मुलांच्या गटात संभाजीनगरच्या खेळाडूंनी सर्वसाधारण यश मिळवलं. विजेत्या संघाला पाहुण्यांच्या हस्ते चषक देऊन सन्मानित करण्यात आलंय. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संयोजक समितीचे अध्यक्ष दीपक निकम पाटील, सचिव आनंद चकोर, अस्मिता दुधारे, राहुल फडोळ, ज्योती निकम, मनीषा काठे, हर्षदा नाईक, कल्याणी शेवाळे, सायली सूर्यवंशी, अमोल आहिरे यांनी परिश्रम घेतले. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik.